मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई तक बैठक या कार्यक्रमात लाडकी बहीण योजना व अन्नपूर्णा योजना यांचा परिचय करून दिला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की लाडकी बहीण योजना राज्यातील अर्थव्यवस्थेला चालना देईल आणि सर्वसामान्य महिलांना आधार देईल. या योजनांद्वारे विकास आणि कल्याण यांची सांगड घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. योजनेची तयारी गेल्या आठ नऊ महिन्यांपासून सुरू असून घरातील महिलांना आर्थिक आधार देण्यात येईल. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून तीन गॅस सिलेंडर दिले जातील. मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले की राज्य शासन वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना आणि लेक लाडकी लखपती योजना अशा अनेक कल्याणकारी योजनांचा कार्यान्वयन करत आहे. यासाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्याचे विकास कार्य प्रगतशील असून उद्योगांना प्रोत्साहन देण्यात येत आहे, ज्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. माध्यमांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानून राज्य शासन करत असलेल्या सकारात्मक कामांची वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवण्याची अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे.